हृदयविकारांसाठी मदत, समुपदेशन आणि मार्गदर्शन करणारी आघाडीची संस्था हृदयस्पर्श have a heart foundation आहे. या संस्थेच्या वतीने जागतिक हृदय दिनानिमित्त निरोगी हृदय संकल्पना याविषयी जनजागृती करण्यात येणार आहे. यामध्ये हृदयाच्या विकारांबद्दलची जनजागृती, फुफ्फुस प्रत्यारोपण संबंधी माहिती, आरोग्य विमा, इंद्रियदान विषयी मार्गदर्शन आणि समुपदेशन, तसेच हृदयाच्या शस्त्रक्रियेसाठी आर्थिक मदत अशा आगामी योजनांबद्दल माहिती देण्यात येणार आहे, जेणेकरून ही संस्था जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी. याबद्दल एक लेख प्रकाशित करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे ट्रस्टी प्रसिद्ध cardiovascular surgeon doctor Sudhir Bhate, प्रसिद्ध कार्डिओवास्क्युलर व heart and lung transplant surgeon doctor Sameer Bhate, निवृत्त मर्चंट नेव्ही कॅप्टन अजय बदामीकर, विवेक देशपांडे, निवृत्त कर्नल निखिलेश पराडकर यांनी श्रमिक पत्रकार संघ येथे संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
रुबी हॉलमध्ये मी गेली पन्नास वर्षे कार्डियक सर्जन म्हणून काम करत होतो. बा बावीसमध्ये दोन हजार बावीसमध्ये कोविड झाल्यानंतर मी काम करणं थांबवलं. हे माझे सहकारी विवेक देशपांडे, मी डॉक्टर भाटे, अजय बदामीकर आणि निखिलेश पराडकर असे आम्ही चौघंजणं आम्ही एक ट्रस्ट स्थापन केलेला आहे.
साधारण किती सर्जरी किती झाल्या तुमच्या?
आणि त्या ट्रस्टचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हृदयाचं आरोग्य हे कसं चांगलं ठेवायचं याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही कार्यक्रम करत असतो. त्याच्यामध्ये हार्ट अटॅक, कार्डियक अरेस्ट किंवा हृदयाचे निरनिराळे रोग याबद्दल माहिती सांगून त्यांच्यामध्ये एक जागरूकता तयार करतो. कार्डियक अरेस्टमध्ये तुम्हाला माहिती आहे की जर का योग्य वेळेस योग्य ट्रीटमेंट दिली गेली नाही तर तो माणसाचे जगण्याचे चान्सेस नसतात. तर ते आम्ही प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेऊन सगळ्यांना सांगत असतो. आत्तापर्यंत आम्ही नुसतंच हृदयाबद्दल नाही हे काम केलं, तर इतर गोष्टींसाठीही काम करत आहोत. त्याच्यामध्ये रुग्णांना मदत करणे, रुग्णांचे कॅम्प्स घेणे, लहान मुलांचं आरोग्य तपासणे वगैरे गोष्टी आहेत. तुमच्याच माध्यमातून, पत्रकाराच्या माध्यमातून आमचं ट्रस्टचं काम लोकांपर्यंत जावं ही एक इच्छा आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याबद्दल माहिती मिळेल आणि त्या माहितीमुळे त्यांनासुद्धा हृदयाच्या आरोग्याबद्दल नीट गोष्टी कळतील.